एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. लग्नाचं वय झालेलं होतं. मग त्याचं लग्न करण्यासाठी नात्यातली जी पोरगी त्याच्यासाठी बघितलेली होती. नात्यांना संमती दिली होती. सगळ्या नातेवाईकांनी संमती दिल्यानंतर त्या तरुणाचं आणि त्या तरुणीचं लग्न लावण्याचा निर्णय घेतला. तारीख ठरली. तारीख ठरल्यानंतर दोघांचं लग्न अगदी उत्साहामध्ये लावून दिलं, कारण की दोघंही एकमेकांच्या नात्यातलेच होते. आता नात्यातलेच असल्यामुळं दोघा जणांचं लग्न लावलं. रीतिरिवाजाप्रमाणे सगळं काही पार पडलं आणि लग्न पार पडल्यानंतर त्या दोघा जणांच्या पहिल्या रात्रीची वेळ झाली. दोघा जणांची सुहागरात आली आणि सुहागरात्रीला नवरा बायको रूममध्ये गेले, एकमेकांना बोलू लागले. पण मात्र ती जी नवरी आहे त्या नवरीनं पहिल्याच रात्री नवऱ्याला असं काही सांगितलं की घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील बिंदायू जिल्ह्यामधील आलापूर गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा पुष्पेंद्र नावाचा एक तरुण आहे आणि त्या तरुणाचं लग्न एका नीरज नावाच्या तरुणीबरोबर 22 जानेवारी 2025 रोजी लावून देण्यात आलेलं होतं. आता दोघा जणांचं लग्न लावून दिलं आणि ती तरुणी आणि तो तरुण दोघंही एकमेकांच्या नात्यातलेच होते. आता नात्यातले असल्यामुळं दोघंजण एकमेकांच्या ओळखीचेच होते आणि या दोघा जणांचं अगोदरच प्रेम संबंधसुद्धा होते. जेव्हा या प्रेम संबंधाची माहिती त्यांच्या घरच्याला समजली किंवा दोघा जणांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला तेव्हा नात्यातल्या लोकांनी सुद्धा काही हरकत घेतली नाही. ठीक आहे बाबा, जाऊ द्या, लग्न लावून द्या असं सांगितलं आणि दोघा जणांचं लग्न 22 जानेवारी 2025 रोजी मोठ्या धूमधडाक्यात लावून दिलं. आता लग्न लावून दिल्यानंतर सगळं काही सुरळीतपणानं पार पडलं. लग्न झाल्यानंतर त्यांच्या सुहागरात्रीची वेळ आली आणि सुहागरात्रीला नवरा बायको रूममध्ये गेले, एकमेकांना बोलू लागले. तेव्हा ती जी महिला आहे ती महिला तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की ती गर्भवती आहे. तिनं सांगितलं की ती गर्भवती झालेली आहे. आता तिच्या नवऱ्याला हे ऐकून धक्का बसला आणि तो त्या ठिकाणी तिला प्रश्न विचारू लागला की गर्भवती कोणाकडून आहे, काय आहे, कशामुळं आहे. तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की त्या दोघांचे जे काही आधीपासूनच प्रेमसंबंध होते त्यामुळंच ती गर्भवती झालेली होती, कारण की त्यांनी लग्नाआधीच सुहागरात साजरी केलेली होती. पण मात्र तरीसुद्धा नवरदेवाला ती गोष्ट मान्य नव्हती. त्याला वाटत होतं तिचं लफडं दुसरं कोणासोबत आहे, असं आहे तसं आहे, म्हणून त्या दिवशी त्यांचं त्या ठिकाणी वादविवादच चालला. आणि वादविवाद चालल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या नवरदेवानं घडलेला संपूर्ण प्रकार त्याच्या आईला सांगितलं. आता आईला सांगितल्यानंतर त्याच्या आईची तळपायाची आग मस्तकात गेली आणि मग तिनं सुनेसोबत भांडायला सुरुवात केली. बघता बघता ही बातमी आजूबाजूच्या लोकांना समजली आणि लग्नाच्या पहिल्याच दिवशी नवर गर्भवती कसं काय झाली अशी बातमी पसरली. मग ते आजूबाजूचे लोक आहेत, नातेवाईक आहेत, ते मात्र त्या नवरदेवाला, नवरदेवाच्या आईला नावं ठेवू लागले, बोलू लागले. म्हणून त्यांचं डोकं सटकलं आणि त्यांनी त्यांच्या सुनेला ठार केलं. ठार केल्यानंतर ते दोघंजणं त्या ठिकाणाहून पसार झाले, फरार झाले. पण मात्र ती जी नवरी होती तिच्या आईवडिलांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तिचा जो नवरा आहे, तिची जी सासू आहे, सासरा आहे, दीर आहे, नणंद आहे, या सगळ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, तक्रार दाखल केली आणि सांगितलं त्यांच्या मुलीची हत्या ही या गोष्टीमुळे झालेली नसून हुंड्यासाठी त्यांनी हत्या केलेली आहे. कारण की लग्नामध्ये काही हुंडा द्यावा, दागिने द्यावे, पैसे द्यावे अशी मागणी त्या सासूनं तिच्या लेकानं केली होती, असा आरोप नवरीकडच्यांनी लावलेला आहे. आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस करणार आहेत. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात. कोणी हुंड्यासाठी, कोणी लेकरासाठी, कोणी कशासाठी अजूनही अशा पद्धतीनं छळ करत आहे, हे तुम्हाला या प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.